शिवसेनेच्या शिंदे गटाच्या 8 उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. यात राहुल शेवाळे, श्रीरंग बारणे, प्रतापराव जाधव, सदाशिव लोखंडे, संजय मंडलिक, धैर्यशील माने, हेमंत पाटील या 7 विद्यमान खासदारांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर काँग्रेसमधून शिंदे गटात आलेल्या रामटेकच्या राजू पारवे यांनी कालच उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मात्र यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी, नाशिकचे खासदार हेमंत गोडसे, कल्याण डोंबिवलीचे खासदार श्रीकांत शिंदे, पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांना गॅसवर ठेवण्यात आलंय. तर ठाणे आणि उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवारही जाहीर करण्यात आलेले नाहीत. त्यामुळे दुसऱ्या यादीची उत्कंठा अधिकच वाढली आहे.
माझा विश्वास एवढ्यासाठीच ठाम होता, आमचं नेतृत्व करणारे एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री, त्याचबरोबर या युतीमध्ये असणारे देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब यांच्यावर माझा पूर्ण विश्वास होता. आणि जे काम माझ्या 5 वर्षातून माझ्या माध्यमातून झाले, कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये मी काही हारीचा वाटा का विना उचलू शकलो, या कामाच्या बळावर मला उमेदवारी देतील याची ठाम खात्री मला होती.